सुरू करूया, ठेवूयात. आज अनेक घोषणा पंतप्रधानांनी सर केलेल्या आहेत आणि अनेक धाडसी अशा म्हणाव्या लागतील, म्हणजे सुदर्शन चक्र योजना त्यापैकीच एक आहे. शत्रूला ताकदीनं प्रत्युत्तर देण्यासाठी आणि राष्ट्रीय सुरक्षा व्यापक आणि आधुनिक करण्याची ही योजना आहे, किती निर्णायक ठरू शकते?
सुदर्शन चक्र मुळातच पंतप्रधान ज्या शब्दांना योजतात ना, ती शब्दच मुळात भन्नाट असतात. म्हणजे जे भगवान विष्णूचं सुदर्शन चक्र आहे, ज्या चक्राच्या पुढे जवळपास सगळ्यांनाच नतमस्तक व्हावं लागतं असं हे चक्र आहे. आणि या चक्राचा वापर हा नुसता परिणामकारक नाही तर निर्णायक ठरेल अशा स्वरूपाच्या पैकीचा एक आहे. म्हणजे संरक्षण दलातल्या प्रत्येक गोष्टी, अगदी प्रत्येक गोष्टी या जाणीवपूर्वक आहेत. म्हणजे केवळ शब्दांचा फुलोरा करून, केवळ शब्द छान छान वापरून जमणार नाहीये, तर त्याची परिणामकारकता किती आहे हे आपल्याला नीटसं समजून घ्यावं लागणार आहे. म्हणजे आपण ज्या संरक्षण सामुग्रीच्या निर्यातीचा विचार केला आहे, त्यातल्या आत्मनिर्भरतेचा विचार केला आहे, आपल्या उपग्रहांचा विचार करतो आहोत, आत्ता जे आपल्या केरळच्या विमानतळावरती एक लढाऊ विमान येऊन थांबलेलं आहे त्याचा विचार करतो आहोत, ज्या लढाऊ विमानांना पाडलंय त्याचा विचार करता करतो आहोत. म्हणजे रडार किती आपलं भक्कम करून ठेवलंय ते बघा, शत्रूच्या रडाराला चकमा देऊ शकतील अशी व्यवस्था किती निर्माण करून ठेवली आहे हे बघा. म्हणजे या सगळ्या विषयामध्ये आपण सशक्त होतो आहोत, आत्मनिर्भर होतो आहोत, या दुसऱ्या कोणाच्या मदतीची अगदी आवश्यकता सुद्धा वाटत नाहीये, या स्थितीमध्ये जातो आहोत.
बरोबर आहे.